Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा जो डेटा दाखवत आहेत ना चोकलिंगम साहेब एल ई डीवर, हा प्रत्येक राजकीय पक्षाला ते फोन करतात की तुमचे बी एल ए किती आहेत तेवढा आकडा द्या, आणि तो आकडा ते डेटा म्हणून दाखवतात, जो चुकीचा आहे.
चुकीचं आहे पूर्ण.
हो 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 शंभर टक्के चुकीचा आहे तो.
तुमचं रजिस्टर केल्यानंतर दिसत असेल ना की बी एल ए रजिस्टर,
हा, पण तो डेटा नाही आहे त्यांच्याकडे. त्यांनी तो सर्व राजकीय पक्षांकडनं माहिती मागवली, लेटर दिलं की तुमचे बी एल ए किती. आता मी समजा सांगितलं माझे दहा हजार असून मी सांगितलं माझे दोन हजार असतील तर दोन हजार पकडलेत त्यांनी, माझे दोन हजार असतील तर मी सांगितलं बारा हजार तर बारा हजार पकडलेत.
तुम्हाला पण तसं पक्ष पार्टीला, तुमच्या पार्टीला पण लेटर आलं.
हो, सगळ्यांना आलं आहे, म्हणून तर एवढा विश्वासाने सांगतोय ना. मी हवेत बोलत नाही, मी भारतीय जनता पक्षात नाही, मी मनसेमध्ये आहे, संदीप देशपांडे आहे, मी फॅक्टवर बोलतो, आम्ही हवेत बोलत नाही. आता उरला विषय निवडणूक आयोगाचा, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्यात, ह्या अजून निवडणूक आयोग ऐकायला तयार नाही. ह्याच्यावर समाधानकारक उत्तर जे अपेक्षित आहे ते द्यायला तयार नाही, आणि म्हणून हा एक तारखेचा मोर्चा आहे.
काय तुम्हाला मोर्चातून साधायचं काय?
नाही, निश्चितपणे मला असं वाटतं जर एखाद्या गोष्टीवर अन्याय होत असेल, एखादी गोष्ट बरोबर घडत नसेल तर मोर्चा हा काढावाच लागतो, तो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
मला चार पाच गोष्टी सांगाल का की बघा, मी यासाठी हा प्रश्न विचारतोय की जो काळातला माणूस आहे की ज्याला मुंबईमध्ये दीड कोटीपेक्षा जास्त लोक राहतात एम एम आर रिजनमध्ये, एम एम आर रिजनमध्ये तसे सहा कोटी लोक राहतात, म्हणजे पूर्ण एम एम आर रिजनमध्ये आपण जर पकडलं तर एक्सटेंडेड एम एम आर region, तर मला अशा पाच गोष्टी सांगता येतील का तुम्हाला की बाबा याच्यामुळं एक दोन तीन चार पाच या गोष्टी आहेत की ज्या माणसाला सकाळपासून तो पोटापाण्याच्यासाठी मुंबईभर फिरत असतो, कुठं राहतो, खोपोलीला, नेरळला, कुठे बदलापूरला, कुठे अंबरनाथला, कुठे काय वसई विरारला, नवी मुंबईला, काय पनवेलला, की त्याला नाही ना माहिती हे सगळं की बाबा हे काय चाललंय. त्याला एवढं कळतं की तुम्ही आरोप करताय ते ते नाकारताय, त्याला एवढंच माहिती आहे. माझं म्हणणं असं की हां
आपण वन बाय वन येऊया, जेवढे आहेत मी पाच वगैरे नाही, पण जेवढे आहेत माझ्याकडे तेवढे उतर.
हां ठीक आहे, जेवढे आहेत तेवढे सांगा की काय गोष्टी आहेत की लोकांनी विश्वास ठेवावा याच्यावर.
नाव सुषमा गुप्ता,
हम्म
त्यांचा तो काय P I number, EPIC number W E H eight seven five one one nine zero.
EPIC number. हम्म
पतीचे नाव संजय गुप्ता, घर क्रमांक माता जीवदानी चाळ, वय एकोणचाळीस, लिंग महिला.
हम्म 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 हम्म
हा फोटो त्यांचा, नाही पाहिजे तर कॅमेरावर पण दाखवू.
नाव गुप्ता गुप्ता,
गुप्ता गुप्ता.
नाव फोटो तोच आहे, नाव बदललंय, नाव गुप्ता गुप्ता, पतीचे नाव संजय गुप्ता, घर क्रमांक माता जिहार जीवदानी चाळ, वय एकोणचाळीस, लिंग महिला, फोटो तोच, EPIC number W E H one eight seven four six eight double seven बदललेलं.
हम्म. अच्छा. हम्म. बदललं.
परत नाव सुषमा गुप्ता, तिसरं मी तुम्हाला उदाहरण देतोय.
हम्म. हम्म.
पतीचं नाव संजय गुप्ता, घर क्रमांक माता जीवदानी चाळ, वय एकोणचाळीस, लिंग महिला, EPIC number W E H eight seven six five two zero eight.
तिसरा एपिक नंबर.
अशी तिसरा. आता चौथा पण पाहिजे तर मी चौथाही सांगतो तुम्हाला त्याचं सगळं. नाव सुषमा गुप्ता, पतीचं नाव संजय गुप्ता, घर क्रमांक माता जीवदानी चाळ, वय एकोणचाळीस, लिंग महिला, EPIC number W E H seven six six zero nine. मला सांगा की एकाच व्यक्तीचे जर तुम्ही एवढे करणार, हा एक विषय झाला.
हम्म.
तर दुसरं नाव बघा, व्यक्तीचं नाव महाराष्ट्र, पतीचे नाव हां पतीचं नाव महाराष्ट्र, घर क्रमांक दोनशे दोन, वय सत्तावन्न, लिंग महिला, फोटो असा.
हम्म. महाराष्ट्र. हम्म. अच्छा, फोटोच नाही, पूर्ण ब्लड फोटो.
आता अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. याच्यासाठी तुम्हाला एक ती भाषा शिकावी लागेल ना.
हम्म.
वडिलांचे नाव नाव अमुक अमुक अमुक, वडिलांचे नाव तमुक तमुक तमुक, घर क्रमांक तीनशे सात, टॉवर ए ओबेरॉय स्प्लेंडोर, वय एकोणपन्नास, लिंग पुरुष, फोटो.
हम्म.
आता हे नाव वाचून दाखवायचं मला.
हे तर कन्नड का मल्याळममध्ये आहे. तीनशे सात टॉवर ए ओबेरॉय स्प्लेंडॉर.
ही जोगेश्वरीची वोटिंग लिस्ट आहे, जोगेश्वरी पूर्व मतदारसंघ.
पण हे नाव या भाषेमध्ये. ओके, म्हणजे मला फक्त माहितीसाठी दाखवू देत.
हां, आता
हे हे जे नाव आहे हे या हे नाव म्हणजे भारतीय भाषेतलं आहे, पण ते ना मराठी आहे ना हिंदी आहे ना इंग्रजी आहे. हा ना, झूम करून त्याच्यात दिसेल की नाही माहीत नाही, मी ते त्याच्यामध्ये चिटकवतो परत हवं तर. पण ते एकतर ते कानडी किंवा मल्याळम या दोन भाषांपैकी एका कुठल्या तरी भाषेमध्ये, मल्याळम.
मल्याळममध्ये आहे. आता मी तुम्हाला दुसरी भाषा दाखवतो, म्हणजे हेच यांच्यातलं.
नाव अमुक अमुक, वडिलांचे नाव तमुक तमुक, घर क्रमांक चारशे सात सी, कुठलं काय काय माहीत नाही, वय छत्तीस, लिंग महिला.
अच्छा, हे तमिळमध्ये थेट.
बाकी घर क्रमांक वगैरे मराठीत आहे.
घर क्रमांक चारशे सात सी, वय छत्तीस, लिंग महिला. तुम्हाला म्हणजे ह्या ह्या
आता म्हणजे ह्याच्यापेक्षा अभिजित अजून काय उदाहरणं द्यायची आणि काय म्हणजे निवडणूक आयोगाला काय पाहिजे आमच्याकडनं, अजून काय करावं म्हणजे पटेल तुम्हाला पण आणि त्यांना पण. डोकं फोडण्यापासून पर्याय नाही ना दुसरा. आणि मी एक नक्की सांगतो म्हणजे या आपल्या ह्याच्यातनं की आम्ही निवडणूक सगळं लोकशाही मार्गाने करतोय.
नाही मी
निवडणूक आयोगाला पण सांगतो यादी निर्दोष करा. जर आम्हाला याच्यानंतर अशा पद्धतीचे ॲड केलेले मतदार कोणते पडले आणि ते वोटिंग करायला आले तर मनसे स्टाईलने चोप दिल्याशिवाय राहणार नाही. पकडून पकडून मारू एकेकाला. हे मी तुम्हाला ऑन कॅमेरा सांगतो. जर अशा पद्धतीने बोगस मतदार जर दिसले, आम्हाला आढळले, पकडून पकडून मारणार. हिंमत असेल तर त्यांनी करून दाखवायचं मतदान.
तुम्ही तर थेट धमकी देता अशा पद्धतीनं काय कायदा सुव्यवस्था म्हणजे कायदा हातात घेणं.
हो, आता काय करा, काय आहे चांगल्या, ठीक आहे, आता जे म्हणाल ते म्हणाल, पण हे आहे ते असंच आहे आणि असंच होणार जर नाही सुधारवली यादी तर.
तुम्ही असं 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 कशी काय धमकी देऊ शकता संदीपजी? म्हणजे ठीक आहे, आपण लोकशाही मार्गाने तुम्ही लढू शकता, तुम्ही मोर्चा काढू शकता, तुम्ही ह्या सगळी उदाहरणं दिलीत, लोक कदाचित हे काय मान्य करतील की काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे काही ठिकाणी.
मग दाखवतोय ना प्रॉब्लेम.
तर हा
हे करून पण जर तुम्ही स्वतःचा शहाणपणा दाखवणार असाल, याच्यात सुधारणा करणार नसाल आणि असेच बोगस मतदार करून जर इलेक्शन लढवून जिंकणार असाल, मग दुसरा पर्याय काय आमच्याकडे? नेपाळला पण तेच झालं, बांगलादेशला पण तेच झालं. जर हे व्हायला नको असेल तर वेळीच तुम्ही कायद्यांनी या गोष्टी केल्या पाहिजे. मग उद्या नंतर तुम्ही बोलू नका की मनसेने कायदा हातात घेतला.
कायदा तर
आम्ही तर म्हणतो कायद्याने या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, पण तुम्हाला कायदा लागू होत नाही, तुम्ही बोगस याद्या करणार आणि आम्हाला कायदा लागू होतो, अशा दोन दोन गोष्टी नाही होणार. तुम्हाला जो कायदा लागू होतो तो आम्हाला पण व्हायला पाहिजे, मग आम्हाला जो होतो तो तुम्हाला पण व्हायला पाहिजे. याद्या निर्दोष तुम्ही पण केल्या पाहिजे. कायद्याचं राज्य तुम्हाला पण आहे, कायद्याने तुम्हाला अलाउड नाही केलंय ना बोगस मतदार तयार करायचे.
ही चिथावणी आहे ना इलेक्शन कमिशन विरोधातली तुमची,
चिथावणीचा काय विषय आला? आम्ही तुम्हाला परिणाम काय होऊ शकतात त्याची जाणीव करून दिली, चिथावणी नाही दिली.
तुमच्यावर केस होऊ शकते या सगळ्या वक्तव्यासाठी.
सतरा आहेत, अठरा बी होईल, अजून काय फरक पडतो? पण ह्या गोष्टी खपवून नाही घेणार एवढं नक्की.
हा मार्ग तुम्हाला असं वाटतं फायनली?
नाही, मार्ग नाही आहे हा ॲक्च्युली योग्य. पण आता दुसऱ्याला जर मग तुकारामांचं तो अभंग आठवतो, भले त्याची देऊ कासेची लंगोटी, नाथाळाच्या माथी हाणू काठी.
नाटकाळाचे
दुसरं काय करणार? चांगल्या शब्दात सांगतोय आम्ही, मोर्चा काढतोय, आता सगळं करतोय, समजले तर ठीक आहे, ना तर लास्टला तोच पर्याय आहे. दुसरं काय करणार तुम्ही सांगा. तुमच्याकडे अजून याच्यापेक्षा तिसरा पर्याय असेल तर सांगा.
बघा, एक एक दावा असा काय केला जातोय बघ, मी माझं काम प्रश्न विचारणं म्हणून मी विचारतोय. एक दावा असा केला जातोय की बघा एकशे चाळीस कोटींचा देश आहे, शंभर कोटी मतदार आहेत सरासरी, नव्वद ते शंभर कोटी मतदार आहेत, त्याच्यामध्ये काही चुका काही यंत्रणा काही डिपेंडंट असल्यामुळे या सगळ्या लोकांवरती काही चुका होऊ शकतात, तर त्या काही चुका दाखवून अख्खी यंत्रणा जी आहे ती सदोष आहे असं म्हणणं कितपत योग्य आहे?
चुका आणि घोटाळा म्हणजे दोन अतिशय डिफरंट कॉन्सेप्ट आहेत. चुका म्हणजे अनावधानी जी होते त्याला चूक म्हणतात आणि जाणीवपूर्वक जी चूक केली जाते त्याला घोटाळा म्हणतात. आमच्या मते ह्या चुका अनावधानाने झालेल्या नाहीत, या जाणीवपूर्वक केलेल्या आहेत, त्यामुळे हा घोटाळा आहे, या चुका नाही.
पण मला मला बघा, राजकारणाचा भाग प्रत्येक ठिकाणी येतो म्हणून मी हे सगळे प्रश्न तुम्हाला विचारतोय. मी कालही पत्रकार परिषद ऐकली, तुम्ही सगळे तिथे होतात आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नंतर असं सांगण्यात आलं की किती जवळपास शहाण्णव लाख बोगस वोटर आहेत. काही मतदारसंघांमध्ये जिथे भाजपच्याच नेत्यांनी आरोप केलेले आहेत की मतदार वाढवले जातात बोगस,
ओ, एक भाजपचा आमदार खुलेआम बोलतो मी वीस हजार मतं बाहेरनं आणली, शिवसेनेचा तो कोण, हा वीस हजार मतं मी बाहेरनं आणली आणि त्याचं मतदान करून घेतलं.
शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे तो म्हणाला की स्थलांतरित झालेले मी परत परत त्यांनी सर्व
ते नंतर शिंदेंनी आठवण करून दिल्यानंतर मूळ काय बोलला, मला असं वाटतं इतकी हिंमत यांच्यामध्ये होती, मग आम्ही दोन कानफटात मारले तर काय बिघडलं चुकीच्या लोकांना? तो जो कायदा त्यांना आहे तो आम्हाला नाही का?
तुम्हाला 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 हे जर तपासायचं असेल समजा की समजा तुम्हाला वाटलं की हे चुकीचं आहे, किती वेळ हवा आहे किती वेळ हवा आहे किती वेळ हवा आहे पॉलिटिकल
आम्हाला आहे तो त्यांना नाही का? आम्ही काय सांगतो की वेळ द्या, आम्ही पण अभ्यास करू, तुम्ही पण अभ्यास करा. तर आम्ही सांगितलं ना, परवा राजसाहेबांनी सांगितलं की सहा महिने तुम्ही इलेक्शन पुढे ढकला, पण त्याच्या आधी आम्हाला डेटा द्या, नाही तर नुसतंच इलेक्शन पुढे ढकलाल आणि हा डेटा देणार नाही तर आम्ही अभ्यास कशावर करणार?
इलेक्शन कमिशननी डेटा दिला नाही अद्यापपर्यंत तुम्हाला?
मला असं वाटतं ज्या पद्धतीने ज्या फॉर्मॅटमध्ये हा अभ्यास करा, ते आमचे एक्सपर्ट्स आहेत, त्यांनी त्या दिवशी आम्ही पूर्ण सविस्तर पत्र दिलेलं.
तुम्हाला कुठल्या फॉर्मॅटमध्ये हवा आहे? रिडेबल रिडेबल डेटा द्यायला तयार नाही इलेक्शन कमिशन, कारण ते म्हणतात की मग त्याच्यामध्ये कदाचित हस्तक्षेप होऊ शकतो.
नाही, तेच आहे. काय हस्तक्षेप होतो या ह्याच्यापेक्षा काय हस्तक्षेप करणार? उगीच काहीतरी कारण सांगायचे म्हणून सांगतात, बाकी काही नाही.
तुम्ही सहा
आता मी तुम्हाला सांगतो, this is the right time election कमिशनला हे दाखवण्याचा की they are neutral. This is the right time. आत्ता नाही दाखवू शकले ना तर मग जेन झेड पण होऊ शकेल आणि झेड पण होऊ शकेल.
तुम्ही चिथावणी बघा, मी चिथावणी यासाठी म्हणतोय की अशा पद्धतीची चिथावणी देणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून पण तुमच्यासाठी अडचणीचं आहे.
नाही नाही अडचणीचं आहे, पण शेवट मी तुम्हाला तेच सांगितलं ना, कायदा का फक्त आम्हीच पाळायचा का? तुम्ही बोगसवर बोगस नावं हे करणार नाही, आम्ही कायद्याचा अभ्यास करत सगळं, तुम्ही दहा मत बोगस नाव, आम्ही तिथे दोन तास तीन तास एक तास चोवीस तास मेहनत करायची ती नावं काढायला, आणि तुम्ही सटासट एजन्सी नेमून नावं चढवत राहणार तिकडे. असं नाही ना चालू शकत अभिजित.
तुम्ही तुम्ही हा डेटा जो तुम्हाला तुम्ही आता हे जे चुका काढल्यात किंवा ह्या ज्या सदोष गोष्टी तुम्ही शोधल्या, ते तुम्हाला किती वेळ लागतोय एक एक यादी तपासायला?
खूप वेळ खूप वेळ लागतो.
मी आम्ही सिरियसली asking.
नाही Seriously, आम्ही आता शाखेमध्ये तुम्ही येऊन बघा, मतदार यादी वाचन चाललेलं आहे प्रत्येक शाखेमध्ये, प्रत्येक नाव अभिजित करंडे, संदीप देशपांडे, अमुक तमुक हे ते.
अच्छा,
मग त्याच्यात तुला असं वाटलं की आता समजा ती यादी आहे, मग तो एक जण लक्षात ठेवतो की हा अरे हे नाव परत आलं, हा फोटो, हे सगळं तुम्हाला मॅन्युअली, हे मॅन्युअली नाही ना करणं शक्य.
फोटो पण तुम्हाला मॅच करायचा आहे.
याच्यासाठी तुम्हाला मशीन रिडेबलच डेटा पाहिजे. कसं मॅन्युअली शक्य आहे मला सांगा, हे पॉसिबल आहे का?
एका मतदारसंघामध्ये जनरली किती
बरं, इलेक्शन कमिशनकडे स्वतःकडे सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये जर कोण दुबार असेल तर फोटो मॅच होत असेल, काय होत असेल तर ते ती नावं वगळू शकतात. सर त्यांच्याकडे स्वतः सॉफ्टवेअर आहे, पण त्याच्यामध्ये ते इंटरराज्य सॉफ्टवेअर आहे, ते तुम्ही वापरा तरी पटापट डिलीट होतील, तेही तुम्ही वापरणार नाही. मग बरं तुम्हाला नाही वापरायचं ते सॉफ्टवेअर आम्हाला द्या, तो डेटा आम्हाला द्या, आम्ही करू ते. मग कुठल्याच गोष्टीला नाही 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 कारण शोधून नाही म्हणायचं, ह्याला अर्थ नाही ना, आणि हे लोकशाहीसाठी योग्य पण नाही.
तुम्ही ज्याला इलेक्शन
बरं आधार कार्ड आम्ही म्हटलं तुम्ही आधार कार्ड लिंक करा, तर ते म्हणतात की नाही, सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आहे की आधार कार्ड असं तुम्ही कंपल्शन करू शकत नाही जोपर्यंत केंद्र सरकार कायदा करत नाही. परत ते केंद्रावर गेलं, केंद्र सरकार काय कायदा करायला तयार नाही, कारण केंद्राला ते मग प्रश्न निर्माण होतात ना की खरोखर भाजपला हे इलेक्शन पारदर्शी व्हायला नको आहे का, का फक्त निवडणूक आयोगाला नको आहे? हे सगळे प्रश्न निर्माण होणार ना, हे ह्यामुळे होतात.